नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी इचलकरंजी येथील भगतसिंग बाग प्रांगणात स्वातंत्र्य सेनानी भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या शहीद दिनाचे निमित्त साधून युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीने दीप आदरांजली कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाची सुरुवात भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. या कार्यक्रमाची स्वागत व प्रास्ताविक युवा महाराष्ट्र सेनेचे संस्थापक सचिन आठवले यांनी केले, तर या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून सुखदेवजी यांचे नातू विशाल नय्यर, प्रमुख अतिथी म्हणून शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे राजू ताशीलदार उपस्थित होते. शहीद दिनानिमित्त देशाच्या रक्षणासाठी शहीद झालेल्या जवानांच्या कुटुंबियांना कृतज्ञता सन्मानपत्र प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले व व्यासपीठावरील उपस्थित मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या मान्यवरांचा युवा आयकॉन पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये वैद्यकीय शिक्षण, पर्यावरण, देशरक्षण यासारख्या क्षेत्रात आपले नावलौकिक मिळवून देशाचे नाव उज्ज्वल केलेल्या मान्यवरांचा हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. या प्रसंगी शहीद कुटुंबांच्या जीवनाची व्यथा काय असते, त्यांचे हक्क, मान सन्मान या बाबींवर विशाल नय्यर यांनी प्रबोधनपर मार्गदर्शन केले व शहीद कुटुंबियांच्या मनातील एक भावना या ध्वनिचित्रफितीद्वारे उपस्थितांना दाखवण्यात आला व सरते शेवटी दीप आदरांजली देऊन या कार्यक्रमाची सांगताही करण्यात आली. येणाऱ्या कालखंडात भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना भारतरत्न देण्याची मागणी चळवळ उभी करू, असे प्रतिपादन सॅम आठवले यांनी केले. या प्रसंगी संस्थापक अध्यक्ष सॅम आठवले, फॉर्च्यून प्लाझाचे कनक शहा, ॲडव्होकेट चंद्रकांत पाटील, प्रियंका आठवले, अशोक रानबरे, रवी जावळे, कोरोची सरपंच संतोष भोरे, मनोहर सातपुते, पोलीस पाटील सावकार हेगडे, रमेश पाटील, संजय कोरवी, रुक्मिणी आठवले, उकिरडे मॅडम, बंडीगणी सर, त्याचबरोबर राहुल लोकरे, सचिन पाटील, उद्योजक विजय चव्हाण, किशोर गुप्ता, शहीद जवानांचे कुटुंबीय, उपळीकर madam, Samant madam, Suryavanshi madam, Ghadge madam, Priyanka Khot, Shinde madam यासह आदी मान्यवर, ग्रामस्थ, सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू, एन सी सी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. चला तर पाहूया काही निवडक ध्वनी चित्रफिती.
म्हणजे कार्यरत करायचा हा त्यांनी निर्णय घेतला आणि ते बावीस ऑक्टोंबर दोन एक
सेवा केली आणि आता या पुढच्याच वर्षी ते रिटायर होणार होते, तर एक एका ह्या वर्षातच त्यांना म्हणजे ते शहीद झाले. म्हणजे आम्ही बे गुजरातला होतो. गुजरातवरनं त्यांची पोस्टिंग म्हणजे हे झाली, संपली आणि त्यांना कळाली की आता सियाचीनला आपण जाणार आहे म्हणून. तर सियाचीनला जाताना फॅमिली आम्हाला घरी सोडायला सांगितली, तर त्यांनी एक महिन्याची सुट्टी घेऊन आम्हाला घरी सोडले आणि त्याच्यानंतर ते एक महिन्याची सुट्टी संपली आणि जायचा टाईम आला. तर जायचा टाईम आला तर तो दिवस म्हणजे उजाडला की ते आता आम्हाला त्या दिवशी म्हणजे सोडून जाणार. तर त्या दिवशी दिवसभर वातावरण चांगलं होतं किंवा सगळं होतं. तर ते दुपारी मला म्हटले की मला जाण्याबद्दल म्हणजे काही नाही, मी ह्याच्या अगोदर भरपूर वेळा गेलो. पण त्यांच्या मनात एक भीती होती की तिकडचे म्हणजे बोलता बोलता बोलले की तिकडचे घाट आहेत ना, फक्त त्याची मला म्हणजे भीती वाटते म्हणजे फक्त. तर म्हटलं अहो तुम्ही एकटेच जाणार आहे का, खूप सारे आहेत की होऊन जाईल ते मॅनेज. मी म्हटलं काय नाही म्हण म्हटले. तर जायचं झालं, साडेपाच वाजले, काय झालं तर त्यांचा भाऊ पण आर्मीतच आहे की तर ते त्यांना सोडायला येणार होते.
उत्तर द्यायचं हेच समजत नाही मला. की म्हणते की ते मिशनवरती गेले आहेत आणि येणार आहेत, मग काय घेऊन येणार आहेत?
बाबांना मुखाग्नी दिलाय तिनं स्वतः. म्हणजे तेव्हा ती रडली नाही, काय नाही. आणि जेव्हा देऊन झालं ना मुखाग्नी, तेव्हा ती इतकी रडली ना की असं तिला बघून लोक रडत होती. आणि आत्ता त्यांचा फोटो वगैरे आहे ना घरामध्ये, तर ती अशी स्कूलला जाताना दररोज सकाळी तयार झाली ना की जाती, त्यांना नमस्कार करते, त्यांना दोन्ही गालावरती त्यांना म्हणजे पप्पी देते आणि काय कारण सांगते माहिती नाही. मी विचारलं ना की म्हणते की आमचं सिक्रेट आहे, सिक्रेट आहे म्हणणार आणि शूज घालून ती स्कूलला जाणार. म्हणजे इतकं त्या दोघांचं नातं, म्हणजे अजून पण ती बाबांना असं समोर बघत्या फोटोमध्ये की आहेत. जेव्हा माझे मिस्टर शहीद झाल्यानंतर त्यांचं त्यांना जेव्हा मुखाग्नी द्यायचे होते तेव्हा आपल्या रीतिरिवाजानुसार तोंडामध्ये सोनं, काहीतरी सोनं घालणं ही प्रथा आहे. तेव्हा मी माझी त्यांनी मला बड्डेला गिफ्ट दिलेली अंग अंगठी त्यांच्या तोंडामध्ये घातलेली, तर तीच अंगठी तीन दिवसानंतर आहे अशी मला परत मिळालेली आहे.
तर त्यांना गोळी लागून रात्रीच्या आठच्या दरम्यान त्यांना तिथं शहीद झाले ते. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे त्यांची अशी परिस्थिती पण नव्हती लहानपणापासून की म्हणजे त्यांना अक्षरशः शाळेला जायला किंवा कॉलेजला जायला बॅग भेटली नाही. म्हणजे खूप आर्थिक परिस्थिती त्यांची खराब होती, पण तरी पण त्यांनी कष्ट भरपूर कष्ट घेतलं, जॉब वगैरे केले, घरच्यांना मदत केली. खूप कष्टातून त्यांनी इथंपर्यंत आलेले ते. आर्मी जाण्याची त्यांची जी जिद्द होती ती त्यांनी पूर्ण केलीच.
त्यांचा स्वभाव एवढा मनमिळाऊ होता की अक्षरशः लहान मुलांनी जरी त्यांना मागे सर म्हटलं तरी ते कधी त्याला म्हणजे बोलणार नाहीत, बोल काय नाही. सगळ्यांना मिळून राहणे, मिळून मिसळून राहणं हा त्यांचा असा स्वभाव होता. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे तसा आमचा सहवास पण एवढा नव्हता. दोन अडीच वर्ष फक्त आम्ही सोबत राहिलो असेल. त्यामुळे त्यांच्याविषयी त्या अडीच वर्षातच खूप काही गोष्टी समजल्या मला त्यांच्या त्यांच्या स्वभावातून, ह्याच्यातून. अडीच वर्षच आम्ही सोबत होतो, पण ते अडीच वर्षच माझ्यासाठी एवढे आहेत की माझ्या पुढची लाईफ जगण्यासाठी मला खूप खूप पुरेसे आहेत तेच माझ्यासाठी. असाच एक प्रसंग आलेला की त्यांना सुट्टीवर आलेले आणि चाललेले आणि मी रडत होती. मला बोलले की का रडतेस, तू तर एका फौजीची बायको आहेस, सोळा लाख आर्मी आहे, त्या बायकांनी काय करायचं, आणि फौजीची बायको हे दहा लाखात एक असते, तू रडून पुढचं कसं हे होणार. तेव्हापासून असं मन एवढं घट्ट झालं की तेव्हापासून कधी तेव्हापासून एवढं असं मन हे झालेलं आहे, कठोर कठोर पण म्हणता येत नाही असं, म्हणजे एकदम असं हे झालं की कुठली जरी गोष्ट आली, कुठली जरी अडचण आली समोर तरी त्याला कसं फेस करावं, कसं सामोरं जायचं, हे सगळं समजलं. आणि आता तर हा इन्सिडन्स घडल्यापासून तर म्हणजे काहीच कळत नाही. म्हणजे एवढं मोठं जर मी या दुःखातून बाहेर येऊन पुढे येऊन सगळं करत असेल तर मी माझ्या पुढे जे येणारे संकट आहे, ज्या अडचणी आहे, त्यांना मी सहज पार करू शकते. जसं आता त्यांचा स्मारक बांधलेलंच आहे इथं, अं, त्यांचं स्मारक बांधलेलं आहे आम्ही इथंच, मी माझ्या स्वतःच्याच स्वखर्चातून बांधलेलं आहे ते. मग ते बांधताना खूप कठीण प्रसंग आलेले. मुलगी लहान होती, तिला घेऊन जायचं, त्याच्या तिथं म्हणजे सगळं स्ट्रक्चर वगैरे काय असेल ते सगळं मीच माझ्याच ह्यानं बनव बनवलेलं आहे तिथं. तिथं त्यांची आठवण म्हणून म्हणजे जिथं पिढ्यान पिढ्या त्यांना मी कसं जिवंत ठेवीन हे माझ्या डोक्यात होतं फक्त, की संदीप सावंत हे नाव कधी कुणी लोकांनी विसरलं नाही पाहिजे, ते कायम पिढ्यानपिढ्या राहिले पाहिजे, हीच माझी मनात इच्छा होती. दीड वर्षानंतर असं झाल्यानंतर दीड वर्षानंतर मी तिथं गेले, कारण दीड वर्ष मला काहीच म्हणजे जमतच नव्हतं, कोण मला भेटायला येते, कोण काय करते, मला काही कळत नव्हतं. दीड वर्षानंतर मी त्यांना जिथं मूक अग्नी दिलेली होती तिथं गेले, तिथला जो तो बघितलं तिथलं सगळं, तर खूप म्हणजे विचित्र तिथं हे होतं सगळं, घाण वगैरे, झाडी झाडी झुडपं वाढलेली ते ते सहनच झालं नाही मला. मग नंतर मी हे केलं की म्हटलं दीड वर्षच लोकांनी जर याला एवढं विसरलं असेल तर हे पिढ्यानपिढ्या कसं त्याला जिवंत ठेवतील. मग तेव्हाच निश्चय असा केला की नाही, आपल्या माघारी पण तो जिवंतच राहिला पाहिजे.
त्याच्यानंतर आम्ही पण सगळे म्हणजे त्या ह्याच्यातच होतो की म्हणजे पुढं काय होईल काय होईल अशा, म्हणजे आम्हाला सगळ्यांना असं वाटत होतं की हे सुखरूप असावेत म्हणून. परंतु त्या त्यावेळी म्हणजे अशी कंडिशन झाली की जवळजवळ सात दिवस त्यांना असं शोधणंसुद्धा भा भारतीय लष्कराच्या ह्याला म्हणजे मुश्किल होतं. तिथे जवानांनी खूप कष्ट करून म्हणजे खूप परिश्रम करून त्यांना शोधलं आणि त्याच्यानंतर दहा फेब्रुवारीला सर्व जवान सापडले आणि मग त्यांना शहीद म्हणून घोषित करण्यात आले. सोळा फेब्रुवारीला मग अंत्यविधी झाला त्यांचा आणि एकोणीस फेब्रुवारीला तनया हिचा वाढदिवस होता. तिच्यावर त्यांचं खूप प्रेम होतं. त्यांची अशी इच्छा होती की तिचा खूप मोठा वाढदिवस करावा, पण त्यांच्या त्या नशिबात नव्हतं. प्रथम देश आणि नंतरच कुटुंबीय असे विचार असणारे माझे मिस्टर त्यां त्यांच्या त्यांनी जशी देशसेवा केली तशी जर माझी मुलगी जर भविष्यात म्हणाली की मला देशसेवेसाठी जायचं आहे, तर मी तिला म्हणजे माझी इच्छा माझीही तशीच इच्छा असेल की ती जर जाणार असेल तर मी पाठवेन तिला देशसेवा करण्यासाठी. दोन जुलै दोन हजार चौदा रोजी आमचं लग्न झालं. त्यानंतर लगेच एक महिनाच होते सुट्टीला, नंतर लगेच गेले. गेल्या गेल्यानंतर मग मी प्रत्येक वेळी फोन आला वगैरे तर मी म्हणायचे या इकडं सुट्टी असेल तर भेटायचं असेल तर ते त्यावेळी म्हणायचे की नाही, ज्या जोपर्यंत मला इथून वरून सुट्टी मिळत नाही तोपर्यंत मी म्हणजे येणार नाही. तसं माझे पती शहीद झाले या गोष्टीचा मला अभिमान आहेच, परंतु माझी मुलगी जेव्हा मला विचारते की पप्पा कुठे आहेत किंवा म्हणजे लहान होती त्यावेळी विचारायची की म्हणजे काय करता, त्यावेळी तिला म्हणजे मी कसं फेस केले मलाच माहिती आहे. आणि तिला म्हणजे ती तिच्या पप्पांच्या प्रेमापासून म्हणजे वंचित राहिले. ई एम सीमध्ये होते ते, मग त्यांना डॉक्टर व्हायचं होतं, मग त्याच्यासाठी त्यांनी डेंटिस्टची एक एक्झाम दिली होती. ती एक्झाम जर पास झाले असते तर त्यांना डॉक्टरी पदवी पण मिळाली असते आणि म्हणजे झाले असतं त्यांचं ते स्वप्न होतं ते पूर्ण. पण ज्यावेळी शहीद झाले, परीक्षा दिली, शहीद झाले आणि शहीद झाल्यानंतर सहा महिन्यांनी ते पास झाले म्हणून म्हणजे रिझल्ट आला. हां, त्यांना खेळाची आवड होती जास्त. मग गावाला सुट्टीत वगैरे आले की सारखं क्रिकेट खेळणे, मुलांना घेणे, पोहायला जाणे असं चालू असायचं. आणि ज्यावेळी गणपतीत आले त्यावेळी त्यांनी वेगवेगळ्या स्पर्धा ठेवल्या होत्या आणि गावातील प्रत्येक माणसाला त्यांनी म्हणजे असं मान दिला होता की तुम्ही पण म्हणजे बक्षीस द्या, तुम्ही पण पुढे या, म्हणजे असं सगळ्यांना मिळून मिसळून राहणारे असे होते. मी वीरपत्नी म्हणून जगत असताना मुलीच्या म्हणजे मुलीसाठी पण मी आई पण मीच आहे आणि तिचे वडील पण मीच आहे. आणि ते जिथून कुठून बघत असेल त्यांना एवढं सांगणं की आहे मी पाठीमागं, म्हणजे सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडते.
वर होते आणि अचानक चक अचानक धुके पडलेले तिथे. धुके पडल्यानंतर त्यांनी पावणे दोनची वेळ होती आणि त्यांनी ड्युटीवरून उतरणारच होते, त्यामुळे त्यांनी हेल्मेट काढलेलं डोक्यातून. हेल्मेट काढलं आणि अचानक बर्फ पण पडत होता, त्यामुळं फायरिंग तिकडून एवढं म्हणजे फायरिंग झालं ते त्यांच्या पाठीमागूनच गोळी लागली डोक्यात. डोक्यातून गोळी ते खूप खाली पडले खाली पडले आणि काही त्यांचे मित्र होते त्यांच्याच पुढे पडले आणि दोन तीन मित्र त्यां त्यांचं रक्त त्या म्हणजे त्यांच्या मित्रांच्या अंगावर पडून ते पण तिथं पडले. मग नक्की कळतच नव्हतं कोणाला गोळी लागली ते. तिथून त्यांना म्हणजे सगळ्यांना तिथं हॉस्पिटलमध्ये आणि हे शेवट राहिले म्हणजे उचलत होते ना, अचानक त्यांच्या सगळ्यात जवळचा मित्र त्यांनी असं त्यांना म्हणजे त्यांना असे धरा गेले आणि डोक्याला असं धरा गेले, मान खाली पडली. तेव्हा बघितलं तर डोक्यातच हात गेला त्यांच्या. मग ते म्हणले फक्त दीपाला गोळी लागली, बाकी कोणाला लागली नाही. तिथून मग त्यांना पटकन नेलं, पण नेलं पण मेंदूचं हे झाल्यामुळं ते तिथं शहीद झाले.
आपण ही दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. दीप आदरांजली अत्यंत उत्साह अशा वातावरणात या ठिकाणी आपण दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. शहीदांना दीप आदरांजलीने आज खरोखर एक अविस्मरणीय असा क्षण इचलकरंजीमध्ये होतानाची ही दृश्य आपण बघत आहात. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा फक्त शिवराज न्यूज.